हॅलो पडलो साहेब नमस्कार म्हणलं नमस्कार म्हणलं आपले सीट चांगले आले पडलो साहेब हा पण आता विषय कसं माहिती का उद्धव साहेबांना वाटत त्यांच्यामुळे आलं शरद पवार वाटत त्यांच्यामुळे आलं हॅलो जाऊ दे वाटलं तर त्यांच्यामुळे जास्त आली ना म्हणून जनाक मुळे आली तर आपलं सुगा खात साहेब जाऊ द्यायचं तुम्हाला वाटतं जना कटलाच हात एक नाही याच्यामध्ये ज, तेवी आए। आए ना, ते शक साहेब आहे का उद्धव ते संजय राऊतांचा भोगतो होतो आमच्या दोनशे पंच्याऐंशी सीट येईल अरे तुला येत नाही म्हणा उद्धव साहेबांचं काही कर्तव्य नाही याच्यामध्ये हॅलो तो ना संजय राऊत मराठा मोर्चाला मुक्का मोर्चा बोलला तो हॅलो लोकांची चर्चा नाही करत आंबा जाणारी लाट मारली साहेब ये ना याच्यामुळे पडले बघा काँग्रेसचा काही विषय नाही बरं का साहेब आणि नाना पटोलेनी मोठं हो आमची इच्छा आता ते साहेब खरं माझे बघा तुम्ही बोलले असलं वाईट बोलले कधी तुमचा मराठा समाजाला विरोध नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणा आता पुरणपोळीची दुकान लावा म्हणा एखादी स्टॉल आहे ना नागपूरला हॅलो त्यांना म्हणा देवेंद्र फडणवीस एक पुरणपोळीचा स्टॉल लावा लावा तू खा पुरमपोळ्यान बस म्हणा बस झालं म्हणा चालणार नाही वाटत आणि आपण पुरणपोळ्या तिथं सगळं जरंग पाटील पण जरंग पाटील देवदेव साहेबांनी राजीनामा दिला आणि पुरणपोळी चालू झाली अपमानच केला ना लोकांनी आणि जे पण चरंग पाटलाचा बघा साहेब तो माणूस निर्मळ बरं काही पैसे घेत नाही एकानी आणि शरद पवार साहेब एवढे मोठे नाही शरद पवार साहेब आपल्या मध्ये बाहेर पण निघले ना ते हॅलो हॅलो शरद पवार साहेबल पडते काय मग तू ते बाहेर निघली नाही पण कसं माहिती का मराठा फॅक्टरी इतकं चाललं म्हणून पडले ते आले शरद बघा मी शरद पवार साहेबांचं योगदान नाही ना उद्धव ठाकरे साहेबांचं योगदान नाही यांच्यामुळे शीट आली साहेब लोक यांना वाटत काय माहिती का किलोने शिवसेनेला मतदान केलं काहीच नाही मतदान झाले जनाच्या जी म्हणून నే కొన్ని ఏదైతే ఫ్రత జీవిట ఫ్యాక్టరీ అదే కానీ సమజూ